नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर रतिकांत पाटील, जिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, दक्षिण सोलापूर विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभा दोन कार्यक्षेत्र आहेत माझ्याकडे. आज आपण बघता, लोकसभाचे उमेदवार सन्माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आम्ही दक्षिण तालुकामध्ये प्रचार केलं आणि उत्तर तालुकामध्ये प्रचार केलो, अक्कलकोटमध्ये प्रचार केलो. ताईंसोबत आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये फिरलो. प्रचंड प्रतिसाद आहे सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा आणि महिलांचा आणि गोरगरीब जनतेचा, सर्वांचा प्रचंड प्रतिसाद आहे. ताई येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांचं विजय होणार आहेत. खासदार म्हणून पहिला महिला खासदार सोलापूर जिल्ह्यातून जातील असं मला विश्वास आहे. आणि संपूर्ण आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभामधून आणि अक्कलकोट विधानसभातून प्रत्येक शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक बूथवर आमचे शिवसैनिक कामाला लागलेत आणि प्रचंड विजयाने मताधिक्य देतील असं मला ठाम विश्वास आहे. शिवसैनिकांच्या च्या माध्यमातून मी ठामपणे असा विश्वासानं सांगतो की 2024मध्ये ताई नक्कीच खासदार होतील. कारण आज तुम्ही बघता, जे नरेंद्र मोदीजी आहेत, 2014पासून ते 2019 गेल्या 10 वर्ष सतत त्यांनी खोटं बोलत आलेले आहेत. ते महागाईचे विषय असू दे, महागाई कंट्रोल करू शकले नाहीत त्यांनी. आणि रोजगार देतो म्हणले होते 2 कोटी दर वर्षाला, हे रोजगार देता आलं नाही त्यांना. GSTच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला लुटायला आलेत, शेतकऱ्यांना लुटायला आलेत. कुठं तर निवडणूक जवळ आलं तर धार्मिक मुद्दा आणायचं आणि जय श्रीराम म्हणायचं आणि सर्व विसरून टाकायचं, अशा पद्धतीचं त्यांचा प्रचार चालू आहे. हा सर्वसामान्य जनता फार हुशार आहे, सुज्ञ आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना जागा दाखवतील. या सोलापूर जिल्ह्यातून हा भाजप पक्ष हद्दपार होणार आणि समोरचा उमेदवार देखील हद्दपार होणार. गेल्या 10 वर्षापासून अनेक प्रलंबित विषय आहेत या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये, अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि उत्तर तालुक्यामध्ये. जर तुम्ही आज बघता, खरं तर तसं बघायला गेलं तर आपल्या इथं वडापूर इथे धरण व्हायला पाहिजे होतं. उजनीनंतर मोठं धरण आपल्या वडापूर धरण झालं असतं तर आज संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर तालुका, अक्कलकोट तालुका, तिन्ही तालुक्याला पाणी भेटलं असतं. अनेक शेतकरी खुश झाले असते आणि भरमसाठ उत्पन्न झालं असतं शेतीच्या माध्यमातून, असं मला वाटतं. आणि शहराच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर 8 दिवसाआड पाणी येते आपल्या शहराला. उजनी धरण इथं 90 किलोमीटर, 100 किलोमीटर असताना देखील 8-8 दिवसाआड पाणी येतं आहे. अक्कलकोट शहराला पण देखील 8 दिवसाआड पाणी येते आहे नगर परिषदेच्या माध्यमातून.
असं आपलं दुर्दैव आहे. आपले स्थानिक भाजपचे आमदार कुठलं काम केले नाहीत, खासदार देखील काम केले नाहीत, दोन दोन टर्म खासदार झाले, दोन दोन टर्म आमदार झाले. हे लोक काय करलेत? फक्त जनतेला खोटं सांगायचं आणि रेटून बोलायचं, अशा पद्धतीनं ह्यांचं का प्रचार चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व जनता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून बघत आहेत रोज बातमी. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यांना जनता दाखवतील, मला ठाम विश्वास आहे. आणि आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये सांगायचं म्हणलं तर क्रीडा संकुलन नाही आहेत व्यवस्थित, उद्यान, बाल उद्यान केंद्र नाहीत आणि अनेक हदवाड भागामध्ये सिमेंट रस्ते झालेले नाहीत. काही ठिकाणी अजून ड्रेनेजची व्यवस्था बेकार आहे, लाईट व्यवस्था नाही काही ठिकाणी. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, फक्त घोषणाबाजी झालेल्या आहेत आणि जिथं खर्च करावं नाही तिथं खर्च केलेले आहेत ह्या भाजप सरकारनं. उदाहरणार्थ आज तुम्ही बघितलात, सर्व रेल्वे स्टेशनवर वायफाय मुफ्त दिलेले आहेत ह्या मोदी सरकारनं. 2 लाख कोटी खर्च केले म्हणे. त्या चुकीच्या दिशानं आज युवा वर्ग आज हे झालेलं आहे, व्यस्त झालेला आहे आणि अशा पद्धतीनं वायफट खर्च केलेला आहे मोदी सरकारने. हे 2 लाख कोटी जर शेतकऱ्याला जर दिले असते, आज शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकांच्या 5-5 लाख जरी जर आरामशीर त्यांचं कर्जमाफी झालं असतं, असं मला वाटतं. फक्त राज्य सरकारमध्ये सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्या कार्यकालामध्ये प्रत्येकांच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेलं आहे, त्यांचं वचनपूर्ती त्यांनी केलेलं आहे सन्माननीय आमचे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज शेतकरी सुखी असलं तर आपलं जग सुखी असेल असं मला वाटतं आहे. फक्त हा मोदी सरकार अडाणी आणि अंबानीला जे संपूर्ण भारत देश विकायला काढलेले आहेत. आज तुम्ही बघता सर्व गव्हर्मेंट जॉबमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब चालू आहे. तिकडे रेल्वेच्या स्टेशनवरती पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामगार लावलेत. कुठं गेलं गव्हर्मेंट जॉबचं व्हॅल्यूच राहिलं नाही. आधी जर तुम्ही आमचे काँग्रेस काळामध्ये जर बघितलं, आमच्या तेव्हा काळामध्ये अधिकृत सगळ्यांना जॉब भेटत होतं, पेन्शन भेटत होतं. आज सर्व हे लोक BJP लोकांना सर्व बंद केलेले आहेत आणि फक्त खोटं बोलायचं हेच त्यांचं मुद्दा आहे. आणि मोदीची गॅरंटी म्हणे, पुन्हा एकदा मोदी का खोटंच बोलणार आहेत हे गॅरंटी त्यांची आहे असं मला आज वाटतं आहे. म्हणून सर्व जनता आज फार हुशार आहे. सर्वांनी मतदानाचा अधिकार चांगल्या पद्धतीनं वापरावं आणि आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठ्या मोठ्या मताधिकानं विजय करावं आणि आमच्या प्रणितीताई जे उमेदवार आहेत सोलापूर लोकसभा त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करा असं सर्व मी जनतेना कळकळीचं विनंती करतो. वर्षापासून MIDCचा विषय प्रलंबित आहे. आज अक्कलकोट तालुक्याला MIDC नाही आहे आणि उत्तर तालुक्याला देखील MIDC नाही आहे आणि दक्षिण तालुक्याला देखील MIDC आलं नाही. का बरं आला नाही आहे? आमचे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेब आमदार असताना येळेगाव भागात आणि कंदलगाव भागात सर्वे झालं होतं MIDCचं. फक्त आपल्या स्वार्थापोटी MIDCचं जे क्षेत्र आहे ते मंद्रुपला हलवलं गेलं फक्त आपल्या स्वार्थापोटी. या स्थानिक या आमदाराच्या मुळे हे असं झालेलं आहे. म्हणून आज हजारो लोक, हजारो युवक बेरोजगार झालेले आहे MIDC नसल्यामुळे आपल्या तालुक्याला. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला जर संधी भेटल्यास या विधानसभामध्ये, दक्षिण सोलापूर विधानसभा मी आमदारकीला इच्छुक आहे. नक्कीच आम्ही MIDC आणू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं. आणि जे पाण्याचा प्रश्न आहे ते देखील आम्ही सन्माननीय आमचे माजी पक्ष मा माजी प आपलं माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याचा प्रश्न देखील आम्ही मार्गी लावू असं मी ठाम विश्वास व्यक्त करतो. आणि ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं.